प्रवीण सिद्धराम करमले यांची महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभाग दारूबंदी पोलीस म्हणून निवड झाली. या निवडीबद्दल YBA चे संस्थापक अध्यक्ष मान्य पंकजभाऊ काटे यांच्या हस्ते त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. अभ्यास, जिद्द, चिकाटी, परिश्रम, मेहनत आणि आईवडिलांच्या संस्कार यामुळे प्रवीण सिद्धराम करमले यांनी हे यश संपादन केलेलं आहे. क्रांतिकारी जय Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आंबेडकर चळवळीत काम करणारे, सर्वसामान्याच्या अडीअडचणीला धावून जाणारे तरुण तडफदार युवा नेतृत्व मान्य शेखर कांबळे, जिल्हाध्यक्ष युवा भीमसेना लातूर यांचे भाचे प्रवीण सिद्धराम करमले यांची महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभाग दारूबंदी पोलीस म्हणून निवड झाली. या निवडीबद्दल YBA चे संस्थापक अध्यक्ष मान्य पंकजभाऊ काटे यांच्या हस्ते त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. अभ्यास, जिद्द, चिकाटी, परिश्रम, मेहनत आणि आईवडिलांच्या संस्कार यामुळे प्रवीण सिद्धराम करमले यांनी हे यश संपादन केलेलं आहे आणि विशेष प्रावीण्य मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून, या विचारातून प्रवीण सिद्धराम करमले यांनी हे यश संपादन केलेलं आहे आणि हे यश तरुण पिढीला नक्कीच प्रेरणादायी ठरेल आणि ही प्रेरणा मिळावी म्हणूनच युवा भीम सेनेची बुलंद तोप, महाराष्ट्राचं आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व मान्य युवा भीम मान्य पंकजभाऊ काटे यांच्या हस्ते त्यांच्या कार्यालय लातूर या ठिकाणी प्रवीण करमले यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी YBA चे प्रवक्ते सोफी भाई सय्यद, जिल्हाध्यक्ष मान्य शेखर कांबळे, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख अश्रुबा कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष उमाताई आदमाने, मराठवाडा अध्यक्ष कुणाल इंगळे सर, शहराध्यक्ष अजय कांबळे, शहर कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुनील मस्के, विशाल भाऊजी भोसले, बाबा गायकवाड, धम्मा कांबळे, महेंद्र मोरे, माने सर, शिरीष मांदळे, श्रीकांत करमले, सागर कांबळे, संदीप करमले, शरद सरवदे, अक्षय गडेराव, बाळू गायकवाड, धनराज कांबळे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलत असताना सोफी सय्यद यांनी प्रवीणने जे यश मिळवलेलं आहे हे नक्कीच तरुण पिढीला एक आदर्श आणि एक तरुण पिढीने व्यसनाधीनतेच्या किंवा इतर कुठल्याही गोष्टीच्या आहारी न जाता किंवा वाईट मार्गावर न जाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार अंगीकारून यश संपादन करावं आणि प्रवीण सिद्धराम करमले यांच्यासारखं प्रावीण्य मिळून वेगवेगळ्या क्षेत्रात दैदिप्यमान यश मिळवावं हीच सदिच्छा.
प्रवीण करमले आज यांची दारूबंदी या खात्यामध्ये पोलीस शिपाई म्हणून नियुक्ती झालेली आहे. आज आंबेडकरी चळवळीतील क्रांतियोद्धे आणि गोरगरिबांचे कल्याणकारी नेते माननीय श्री पंकजभाऊ काटे, त्याबरोबर युवा भीमसेनेचे सर्वच आम्ही पदाधिकारी, त्याचबरोबर कार्यकर्ते, तसेच या जवळपासचे सर्व त्यांचे मित्र या ठिकाणी युवा भीमसेनेच्या कार्यालयावर आलेले आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष शेखरजी कांबळे यांचे ते जवळचे मित्र आणि यांचे भाचे, तर या ठिकाणी आज त्यांचा आपल्या युवा भीमसेनेच्या कार्यालयावर त्यांची निवड झाल्याबद्दल आज त्यांचा या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आदरणीय नेते पंकजभाऊ काटे यांच्या हस्ते होत आहे. तरी आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांना शुभेच्छा द्यायच्या आणि एक मोठी घोषणा द्यायची, भारत माता की जय, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
तुम्हाला यावर काय वाटतं हे प्रतिक्रियेच्या माध्यमातून आम्हाला कळवा आणि आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.